सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आपण इथे आज फुगाबाईची व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा, मी फुगाबाई अशा प्रकारे पैठणी ब्लाऊजची तयार करून घेणार आहे. याला आता चुन्या टाकून घ्यायच्या आहे आपल्याला.
मी काढला पण
थोडासा कपडा साईडने ठेवायचा शिलाई मार्जिनसाठी आणि मधोमध आपल्याला अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहे कपड्याला.
काढला का? कट करून टाक. लय मोठा व्हायला ते काढलं मी.
समोरच्या साईडला आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही तुमच्या साईडला सुद्धा अशा इकडच्या साईडला सुद्धा प्लेटा टाकून घेऊ शकता. आणि जो कपडा मी हा सोडला आहे तो शिलाई मार्जिनसाठी सोडलेला आहे. तर वरच्या साईडला सुद्धा आपल्याला चुन्या पॅक करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. तर ज्या ताई चॅनलवर नवीन असाल त्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ आपले येत राहतील. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. ज्या ताई नवीन शिकणारी आहात त्यांच्यासाठी छान अशी टिप्स आहे ही. तर बघा, अशा पद्धतीने मी काठ ठेवून घेतलेला आहे खाली. त्याच्यानंतर ज्या चुन्या आपण पाडल्या त्या तो उलटा भाग वरच्या साईडला घेतलेला आहे आणि सोयीचा भाग काठाच्या साईडला ठेवलेला आहे. त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे आणि आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. तर आपण याच्यावरती पूर्ण शिलाई मारून घेऊ. परत एक वेळेस आपल्याला याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला आता
नवरीचे ब्लाऊज पाहून.
शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि परत एक आपल्याला याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. आणि आता हे वरती काढून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही किती छान फिनिशिंगमध्ये आपली स्लीव्ज फुगाबाई स्टिच झालेली आहे. अशा पद्धतीने आता आपण येथे दाबटीप देऊन घेऊया खालच्या साईडला. अगदी सोप्या पद्धतीने इथे बाहीची स्टिचिंग झालेली आहे. आणि आता आपण माप टाकून व्यवस्थित कट करून घेऊया स्लीव्ज. खालच्या साईडला हाताला मी बघा इथे लेसचा यूज करत आहे. फ्रिलची ही लेस आहे, याने सुद्धा खूप सुंदर असं लुक स्लीव्जला आपल्या येणार आहे. अशी आपण फ्रिलची लेस इथे यूज केली आणि बघा अशा पद्धतीने आपले स्लीव्ज तयार झालेली आहे. आणि पूर्ण ब्लाऊज झाल्याच्या नंतर बघा खूप छान असं घातल्यानंतर खूप छान असं लुक येतं. तर कशी वाटली स्लीव्हची डिझाईन फुगाबाई तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ नक्कीच लाईक करा.